विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलबद्दल latest updates घेणार आहोत. यामध्ये पवित्र पोर्टलमार्फत राबवण्यात येणाऱ्या पदभरतीसाठी पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पाडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही याबाबत जबाबदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पदभरती आणि याबाबतची प्रक्रिया राबवण्यास आज मान्यता प्राप्त झाली आहे. दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारांच्या नियुक्ती बाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करण्यात येणार आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत शासनाने परवानगी दिलेली आहे. म्हणजेच आता शासनाची परवानगी मिळालेली आहे आणि समांतर आरक्षणाची पदे भरण्याची कार्यवाही पण केली जाणार आहे. यानुसार माजी सैनिक या समांतर आरक्षणातील पदे रूपांतर करण्यास ना हरकत प्राप्त करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालयात समक्ष भेट देऊन प्रस्तावसुद्धा सादर केलेला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून जलद गतीने मान्यता देण्यासाठी विनंती केलेली आहे. समांतर आरक्षणाबाबतची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत शाळेतील शिक्षक पदभरतीची व्यवस्थापन सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर या पद्धतीनुसार इथे माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास न ठेवण्यासंदर्भात सुद्धा माहिती दिली आहे. वेळोवेळी प्रसिद्धीपत्रक पोर्टलवर अपलोड करण्यात येईल याच्या स्वरूपात सुद्धा माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.